सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. आपली agencies श्री लक्ष्मी गॅस एजन्सी, राहुरी, भारत गॅस एजन्सी. ठिकाण श्री लक्ष्मी गॅस एजन्सी, नगर मनमाड रोड, पाण्याच्या टाकीजवळ, राहुरी. फोन नंबर शून्य चोवीस सव्वीस तेवीस चोवीस चौऱ्याहत्तर. सर्व ग्राहकांनी ई के वाय सी करणं गरजेचं आहे. सिलेंडर भरून घेतेवेळी ऑनलाईन बुकिंग करणं गरजेचं आहे. ग्राहकांनी आपल्या गॅस कनेक्शनची सुरक्षा रबर ट्यूब दर तीन वर्षांनी बदलणं आवश्यक आहे. गॅस शेगडी नेहमी गॅस सिलेंडरपेक्षा उंच ठेवावी. काम झाल्यानंतर प्रेशर रेग्युलेटर बंद करा. गॅसचा वास येत असेल तर प्रेशर रेग्युलेटरचा नॉब बंद करा. आपत्कालीन वेळेस एक नऊ शून्य सहा या नंबरवरती कॉल करावा. घरामध्ये गॅसचा वास येत असल्यास विजेचे लाईटचं बटन किंवा ड्रायसेट बॅटरीचं बटन चालू बंद करू नका, त्यामुळे ठिणगी पडून आग लागू शकते. सिलेंडर घेते वेळेस चेक करून घ्यावं, त्यामुळे सिलेंडर लिकेज मिळणार नाही आणि वजनाची पण खात्री होईल आणि अपघात टळेल. ऑनलाईन गॅस बुकिंगसाठी संपर्क सत्याहत्तर पंधरा शून्य एक तेवीस पंचेचाळीस आणि सत्याहत्तर अठरा शून्य एक तेवीस पंचेचाळीस. आपली agency श्री लक्ष्मी गॅस एजन्सी, राहुरी, भारत गॅस एजन्सी.
गॅस शेगडी नेहमी गॅस सिलेंडरपेक्षा वरच्या लेवलवर ठेवा. काम झाल्यावर प्रेशर रेग्युलेटर नॉबला फिरवून बंद करा. गॅसचा वास येत असेल तर सगळ्यात आधी प्रेशर रेग्युलेटर नॉबला बंद करा. एल पी जी लिकेजच्या परिस्थितीत आपत्कालीन नंबर एक नऊ शून्य सहा वर संपर्क करा. विजेचे बटन किंवा ड्राय सेल टॉर्च बंद किंवा चालू केल्याने ठिणगी पेटू शकते. डिलिव्हरी बॉय आपल्याला सिलेंडरची सील काढून प्री डिलिव्हरी चाचणी करून दाखवेल. त्यामुळे आपल्याला गळती नसलेला आणि बरोबर वजन असलेला सिलेंडर मिळाला आहे हे सुनिश्चित होईल.
पाच वर्षात एकदा शेगडी आणि सुरक्षा होजची चाचणी गॅस वितरकच्या प्रतिनिधीकडून करून घेणं अनिवार्य आहे.